नमस्कार, मी Vijaya Waman. महायुतीमध्ये जर कुणाचं चांग भलं झालं तर ते एकनाथ शिंदेंचंच होईल. एकनाथ शिंदे यांच्यावरती लागलेला गद्दारकीचा शिक्का आणि गद्दार टू नायक हे झालेलं डायव्हर्जन सांगतं की एकनाथ शिंदे महायुतीमध्ये प्लस झोनमध्ये. बदलापूरच्या घटनेमुळे लाडकी बहीण झाकवली गेली, पण बदलापूरच्या त्या नराधमांचा एन्काउंटर झाला, क्रेडिट एकनाथ शिंदेंना गेलं. आजच्या घडीला एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून सुरू असलेली मोहीम, लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सुरू असलेली मोहीम, थेट ग्राउंडवरून कार्यकर्त्यांशी सुरू असलेला संवाद आणि गेल्या 2 दिवसांपूर्वीचा व्हायरल झालेला त्यांचा व्हिडिओ सांगतो की एकनाथ शिंदे एकटेच महायुतीमध्ये प्लस झोनमध्ये आहे. एकनाथ शिंदेंना ओव्हरटेक करणं ना फडणवीसांना जमू शकतंय आजच्या डेटला, ना अजित पवारांची गुलाबी थीमला. आजच्या घडीला एकनाथ शिंदेंनी जर ठरवलं तर मात्र महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येऊ शकतं. ते सगळं ना सगळं एकनाथ शिंदे यांच्यावरतीच डिपेंड. हे बघा, लोकसभा निवडणुकीचा जर दाखला घ्यायचा ठरला तर प्रत्येक पक्षामध्ये नेमकी हा ओरिजिनल पक्ष कुणाचा यासाठी एक निवडणूक होणं गरजेचं होतं आणि ती निवडणूक लोकसभा निवडणुकांच्या माध्यमातून पाहायला भेटली. लोकसभा निवडणुकीत ज्याचे खासदार जास्त तोच त्या पक्षाचा ओरिजिनल मालक हे परसेप्शन सेट होणार होतं. महाविकास आघाडीमध्ये जर विचार केला तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष हाच ओरिजिनल पक्ष हे सिद्ध झालं. बरोबरी करायची तर होऊ शकत नाही. अजित पवारांनी 4 जागा लढवल्या होत्या, शरद पवारांनी 10 जागा लढवल्या होत्या. अजित पवारांना 4 पैकी हाताशी 1 लागली, शरद पवारांना 10 पैकी हाताशी 8 जागा लागल्या. इथे सोक्षमोक्ष झाला की ओरिजिनल राष्ट्रवादी शरद पवारांचीच. हीच केस सेम उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबाबत लागू होणार होती. उद्धव ठाकरेंनी जवळपास 21-22 जागा लढवल्या, त्यातील हाताशी लागल्या 9 जागा. एकनाथ शिंदेंनी 15 जागा लढवल्या, त्यातील हाताशी लागल्या 7 जागा. हे कॅल्क्युलेशन बघता उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघांमध्ये घासून झाली किंवा ठाकरेंपेक्षा शिंदे वरचढ ठरले. प्रॅक्टिकली हे फॅक्ट आहे, हे फक्त बोलायच्या गोष्टी नाही, हे अंकांमध्ये आकड्यांमध्ये आलेला खेळ आहे. त्यामुळे जरी एका प्रकारे उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीचं वातावरण असलं तरी सुद्धा 2.5 वर्षांमध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंचा रोल सुद्धा लोक पाहतायत आणि त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबतची इमेज लोकांची बदलताना दिसली आहे. या दोन्ही गोष्टी जर बघितल्या तर आत्ता विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या सीट बरोबरीच्या असतील की पुन्हा एकदा शिंदेंचं पारडं जड असेल हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. मात्र महायुतीमध्ये अजित पवार आणि भाजपापेक्षा एकनाथ शिंदेंच्या जागा जास्त असू शकतात हाही अंदाज बांधला जातोय. कारण देवेंद्र फडणवीस यांची उपमुख्यमंत्री असो, गृहमंत्री असो किंवा मुख्यमंत्री असो, तिन्ही अँगलनी इमेज काही प्रमाणावरती डाऊन झालेली आहे. अजित पवारांना तर शरद पवारांच्याच खाली झाकवलं गेलेलं आहे की एकटे शरद पवार समोर असतील तर अजित पवारांची किंमत शून्य होते. या पद्धतीने जे परसेप्शन बिल्ड करण्यात आलंय किंवा नरेटिव्ह सेट करण्यात आलेलं आहे ते नेरेटिव्ह अजूनही अजित पवारांना पुसता आलेलं नाहीये. पण याचा अर्थ असा होत नाही की शरद पवार आणि अजित पवार यांच्या जागांमध्ये विधानसभा निवडणुकांना खूप मोठी तफावत असेल. कदाचित आमचा अंदाज हेच सांगतो की अजित पवार आणि शरद पवार या दोघांच्याही जागा कदाचित या विधानसभा निवडणुकीला बरोबरीच्या असू शकतात. मात्र उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेच्या बाबत असं होतं की नाही हे पाहण्यासारखं आहे. कारण आमचा अंदाज असा सांगतो की एकनाथ शिंदेच्या जागा उद्धव ठाकरेंच्या आमदारांपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे आणि कारण म्हणजे लोकसभा निवडणूक. आत्ताच्या घडीला लोकसभा निवडणुकीपेक्षाही विधानसभा निवडणुकीला मशाल आणि तुतारीला कसरत करावी लागते, ज्या पद्धतीने अजित पवार आणि फडणवीसांनाही कसरत करावी लागते. पण महायुतीमध्ये एकनाथ शिंदे जे आहे ते अजित पवार आणि फडणवीसांपेक्षा कधीही भारी भरतील असं जे आहे ते आत्ताच्या घडीला आमचा अंदाज सांगितला जात आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? महायुतीत जर जास्तीत जास्त जागा आल्या तर त्या अजित पवारांच्या येतील, भाजपाच्या येतील की एकनाथ शिंदेच्या येतील? कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.